नमस्कार मित्रांनो, आता बुकिंग आलेले आहे, मुंबईवरून ड्रॉप करायचं आता औरंगाबाद. तर चला, कस्टमरला पिकअप करतो. पिकअप करून ड्रॉप केल्यानंतर तुम्हाला सांगतो मला पैसे किती भेटले, टोलचे पैसे किती झाले. आता मुलुंडच्या टोल नाक्यावरती आलोय, कस्टमरच्या लोकेशनला आलोय. ठाणे इथून पिकअप आहे, तुम्हाला दाखवतो. आता मी सर्व्हिस रोडला उभा आहे आणि इकडे पुढे इथून आता बुकिंग भेटलेलं आहे औरंगाबादसाठी. तर चला, कस्टमरला पिकअप करतो. समृद्धी महामार्ग वरती आज पहिल्यांदा चाललोय. आज पहिल्यांदा समृद्धी महामार्गावरून जाणार आहे. तर बघू आज कसा आहे रोड.
हॅलो, हा बोला ना. काय नाव त्याचं? 2 मिनिटात फोन करतो.
Vishal Dhansare Vlog असेल बघा.
सगळे गाणे म्हणतात ना पण.
ते शॉर्ट व्हिडिओज आहे.
बरं झालं बाबा.
समृद्धी महामार्गला थांबलोय पेट्रोल भरायला, कारण इकडं CNG नाही भेटत. कस्टमरला ड्रॉप केलं छत्रपती संभाजीनगर येथे. तुम्हाला लाईव्ह लोकेशन दाखवतो. हे बघा, माझं हे लाईव्ह लोकेशन आहे, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. गाडीमध्ये CNG भरायचं आहे. रात्री काय CNG भेटला नाही. तर चला, आता CNG एक ड्रायव्हर बोलला आहे इकडे. तर आता आपण चाललोय CNG भरायला. औरंगाबाद एअरपोर्टच्या बाजूला CNG pump आहे. इथून माझ्याजवळून एक 5 किलोमीटर आहे.
मुंबईवरून औरंगाबादला येताना एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, CNG नाही भेटत. मुंबईमध्ये जेवढा तुम्ही CNG भरून येणार, तो जिथं संपल तिथं संपल, त्याच्यानंतर तुम्हाला गाडी पेट्रोलवरती चालवावी लागते. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. Samrudhi Maha Marg रोड एक नंबर बनवलाय, पण CNG pump एकही नाहीये. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. एक दोन पंपावरती CNG नवीन नवीन आता इन्स्टॉल करायचं काम चालू आहे. त्याला काय माहिती आता किती महिने लागतील काय, पण लवकरात लवकर CNGचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. गव्हर्नमेंटला ही विनंती आहे की लांब लांब 100-100 किलोमीटरला बहुतेक पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणी CNG पण अवेलेबल करून द्यावा. आता CNG पंपावरती आलोय, एअरपोर्टच्या बाजूलाच आहे औरंगाबादला. दाखवतो तुम्हाला CNG pump. हा बघा आहे CNG pump. लाईनमध्ये थांबलोय आता. 4-5 गाड्या आहेत पुढे, पण इथं बहुतेक प्रेशर नाहीये. हा इथं अजून एक प्रॉब्लेम आहे. रात्री तर काय CNGच नाही भेटला. रात्री CNG pump संपले होते बहुतेक. गाड्या आल्यानंतरच CNG चालू होतो. गाडी म्हणजे औरंगाबादला CNG 24 तास नाही भेटत, सकाळ ते संध्याकाळच असतो. ते पण एक 15 किलोमीटरला एक 5 किलोमीटरला CNG pump आहे. जो आता एअरपोर्टच्या बाजूला आहे तिथे आलोय, पण त्या CNG पंपाला प्रेशरच नाहीये. Samrudhi Maha Marg रोड एक नंबर बनवलाय, मस्त आहे. फक्त CNGचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे, जो महत्त्वाचा विषय आहे. आता दुसरा एक प्रॉब्लेम झाला, माझा नंबर आला आणि CNG संपला. आणि आता CNGवाला बोलतोय की गाडी उद्या सकाळी येणार. आता इथं जी गाडी लावलेली ही गाडी मोकळी झाली आता, इकडची ही गाडी आता लावलेली मोकळी झाली. तर आता बोलतात उद्या सकाळी गाडी येणार, म्हणजे आता परत पेट्रोलवरती जावं लागणार. खूप मोठा प्रॉब्लेम आहे इकडे CNGचा. हे बघा, गाडीमध्ये CNG काहीच नाही आहे, अर्धी टाकी पेट्रोल आहे. आता ह्याच्यावरती चालवावं लागेल, पेट्रोलवरती चालवावं लागेल आता.
औरंगाबादवरून बुकिंग भेटले, ड्रॉप करायचं आहे शिर्डीला. चाललोय कस्टमरला पिकअप करायला. पिकअप करायला चाललोय कस्टमरला, ड्रॉप करायचं आहे शिर्डीला.